रामकृष्ण हरी. मी tanishka shinde तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, निगेटिव्ह थॉट्स म्हणजेच नकारार्थी किंवा नकारात्मक विचार, बरोबर? त्याचबरोबर भूतकाळात घडून गेलेल्या काही अशा गोष्टी असतात ज्या गोष्टी आपल्या मनाला त्रास देत असतात, ज्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्या मनाला त्रास होत असतो, पण तरी सुद्धा त्या गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये येतो. मग हेच भूतकाळातील विचार त्याचबरोबर निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये येऊच नाहीत यासाठी काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला अशा चार गोष्टी सांगणार आहे, ज्या चार गोष्टी जर तुम्ही रोज फॉलो केल्या तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, तुमच्या मनातले रोज हळूहळू नकारार्थी किंवा भूतकाळातील विचार येण्याची शक्यता अगदी कमी कमी होत जाईल आणि एक दिवस तुमच्या मनातील नकारार्थी आणि भूतकाळातील विचार पूर्णपणे बंद होतील आणि तुमचं मन फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचारांनी भरून गेलेलं असेल. मग कोणत्या ह्या चार गोष्टी? सगळ्यात पहिली गोष्ट आणि महत्त्वाची म्हणजे सकाळी उठल्यानंतर ना स्वतः स्वतःच्या मनाला रोज सांगायचंय, आज मी माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार आणणार नाहीये, मला माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह थॉट्स नकोयत, भूतकाळातले विचार करायचे नाहीयेत, मला फक्त आणि फक्त वर्तमानात जगायचंय आणि आज मिळालेला वेळेचा मला पुरेपूर फायदा करायचा आहे आणि आज जो चोवीस तासाचा वेळ मला मिळालाय यात मला माझी होतील तेवढी जमतील तेवढी सगळी कामं करायची. हे रोज स्वतः स्वतःच्या मनाला सांगायचं. यामुळे तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो आणि तुमच्या मनातील वाईट विचार सुद्धा कमी होत जातात. दुसरी गोष्ट म्हणजे कायम स्वतःला बिझी ठेवायचे. कायम छोटं मोठं कुठलंही काम असू दे, कायम काम करत राहायचंय. आपण जर आपलं डोकं रिकामं ठेवलं ना तर त्यामध्ये भूतकाळातील विचार आणि निगेटिव्ह थॉट्स यांची गर्दी जमते आणि आपलं मन फक्त मग त्याचाच विचार करतं. त्याच्यामुळं आपण कायम स्वतःला बिझी ठेवायचंय. तिसरी गोष्ट म्हणजे पुस्तकं वाचा. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पुस्तकांवरती प्रेम कराल ना त्यावेळेस ती पुस्तकं तुमच्यावरती सुद्धा निस्वार्थीपणे प्रेम करतील आणि तुम्हाला निस्वार्थी भावनेने तुमचं आयुष्य विविध रंगांनी भरून टाकेल. त्या पुस्तकांमध्ये एवढी ताकद आहे की ती पुस्तकं तुमच्या मनामधील नकारार्थी विचार सगळे काढून टाकतील आणि सकारार्थी विचारांनी तुमचं मन भरून टाकतील. सगळे सगळे निगेटिव्ह थॉट्स काढून टाकतील आणि पॉझिटिव्ह विचारांनी तुमचं मन भरून टाकतील. भूतकाळातून तुम्हाला बाहेर काढून वर्तमानात जगायला शिकवतील. एवढी पुस्तकांमध्ये ताकद आहे. त्यामुळे पुस्तकांवरती प्रेम करायला शिका. पुस्तकं तुमच्यावरती प्रेम करतील आणि तुम्हाला एक नवीन आयुष्य देऊन जातील. पण आपलं कसं आहे माहिती आहे का, बऱ्याच जणांचं असतं असं असतं की एवढं पुस्तक बघितलं, एवढं पुस्तक बघितलं, बापरे एवढं पुस्तक कधी वाचायचं, एवढी पुस्तकाची पानं कधी वाचून व्हायची.
एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण मंदिराच्या पायऱ्या चढत असतो ना त्यावेळेस कधी पण शिखराकडे बघायचं नाही, कारण की आपली जागा त्या मंदिरातल्या देवाच्या पायाशी असते. त्याच्यामुळं त्या देवाच्या पायापर्यंत पोहोचायचं ना तर शिखरा शिखराकडे बघून काही उपयोग असतो का? नाही. त्याच्यामुळं आपल्या पायाकडे लक्ष द्यायचं आणि पायापुढच्या प्रत्येक पायरीकडे लक्ष देत ती पायरी काळजीपूर्वक चढायची. कधी आपण त्या मंदिरातल्या देवाच्या पायापर्यंत जाऊन पोहोचूया आपल्यालाच कळणार नाही. त्याच्यामुळं रोज एक पुस्तकाचं पान वाचायला शिका. कितीही कंटाळा येत असू द्या, कितीही तुम्हाला पुस्तकं आवडत नसू द्या, पण तुम्ही रोज एक तरी पुस्तकाचं पान वाचा. ते भविष्यात ते पुस्तकाचं एक पान तुम्हाला कधी कुठं कसं वाचवेल हे कोणीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे पुस्तकांवरती निस्वार्थपणे प्रेम करायला शिका. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह थॉट असणाऱ्या लोकांच्या सानिध्यात राहायला शिका. यानं काही त्यांचे पॉझिटिव्ह थॉट्स तुमच्यामध्ये येणार आहेत अशातला भाग नाही, पण निदान नकारार्थी विचार तरी तुमच्या मनामध्ये येणार नाहीत, निदान निगेटिव्ह थॉट्स तरी तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. मित्रांनो, या चार गोष्टी जर तुम्ही रोज नियमितपणे फॉलो केले ना तर तुमच्या जीवनात तुम्हाला खूप सुंदर असा बदल घडवेल, बदल घडलेला जाणवून येईल. तुमच्यामधले का हळूहळू निगेटिव्ह थॉट्स कमी होत जातील आणि भूतकाळातील विचार नाहीसे होत जातील आणि तुम्ही वर्तमानात जगायला शिकाल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramakrishna Hari.